पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव, या संस्थेचे वचनपूर्ती व्यक्तिमत्व व ध्येयपूर्तीवादी श्री दशरथ गोप यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. दशरथ गोप मित्रपरिवाराकडून त्यांचा गौरव व सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 30 वर्षांपासून पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सचिवपदाची धुरा श्री दशरथ गोप हे यशस्वीपणे सांभाळत आहेत. केवळ शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक, राजकीय, सहकार अशा विविध क्षेत्रात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. म्हणूनच बुधवारी त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. कुठल्याही गोष्टीची नियोजनबद्ध आखणी व ती सचोटीने तडीस नेण्याची कुशलता असलेले ध्येयवादी व्यक्तिमत्व म्हणजे श्री दशरथ गोप. वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. या प्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे पदाधिकारी, सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी वृंद व मित्रपरिवार यांनी गोपसाहेबांना शुभेच्छा दिल्या.